एका माकडाचा असाच व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय, ज्यामध्ये माकड एका पर्यटकाचा महागडा ॲपल आयफोन पळवतो. अनेक प्रयत्न करूनही माकड काही फोन परत देण्यास तयार नसतो. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील वृंदावन या पवित्र शहरातील ही घटना असल्याचं समजतंय. मंदिराच्या भिंतीवर काही माकडं बसलेली दिसतात. त्यापैकी एका माकडाच्या हातात आयफोन आहे, तर फोनचा मालक मात्र रस्त्यावर लोकांच्या गर्दीत उभा आहे. माकडाकडून फोन परत मिळवण्यासाठी हा माणूस भन्नाट शक्कल लढवतो, तर रस्त्यावरूनच माकडाच्या दिशेने वारंवार मँगो फ्रुटी फेकून लाच देण्याचा प्रयत्न करतो आणि अखेरीस माकडही त्यात घुसतो. फ्रुटीजवळ येताच हातातील आयफोन सोडून माकड फ्रुटी कॅच करतो आणि खाली उभ्या असलेल्या लोकांच्या गर्दीत आयफोन फेकून देतो. अशा प्रकारे मालक कसा बसला आपला आयफोन परत मिळवतो. इंस्टाग्रामवर आठ पूर्णांक तीन दशलक्षपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघितला असून नेटिझन्सनी विनोदी कमेंट्स करत टिप्पणी करून विभाग भरून टाकला आहे. वृंदावनची माकडे सर्वोत्तम व्यापारी आहेत. हमारे नटखट कान्हा की नटखट सेना, असे अपनी गर्लफ्रेंड को कॉल करना था, असे अनेक मजेशीर प्रतिक्रिया व्हिडिओ खाली बघायला मिळत आहेत. भारत असो वा अन्य कोणताही देश, खायला न मिळाल्यास माकडांचा उपद्रव सर्वत्र पाहायला मिळतो. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ बघायला मिळतात, ज्यामध्ये माकडे लोकांना, विशेषतः पर्यटकांना त्रास देताना दिसतात.